GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. पेन्शनधारकांच्या, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या पेन्शनवाढीसंदर्भात ही महत्त्वपूर्ण बातमी असून काय आहे ती बातमी, पेन्शन किती वाढणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर येते आहे. ती म्हणजे पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. याबाबत EPFO मार्फत लवकरच निर्णय घेण्यात येणार आहे. प्राप्त माहितीनुसार कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना पेन्शनवाढीवर निर्णयाची तयारीत आहे. मीडिया रिपोर्टच्या माहितीनुसार सदर मर्यादा ही 15,000 रुपयेवरून 25,000 इतकी करण्यात येणार आहे. सदरचा प्रस्ताव हा EPFOच्या अंतिम टप्प्यात आहे. सदरचा प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर देशातील तब्बल 1 कोटीपेक्षा अधिक EPFO पेन्शनधारकांना पेन्शनवाढीचा लाभ प्राप्त होणार आहे. सध्या EPFO पेन्शनची वेतन मर्यादा ही 15,000 रुपये प्रतिमाह इतकी आहे, तर यामध्ये 10,000 रुपयांची वाढ करण्यात येणार आहे. याकरिता कर्मचारी सेवेत असताना कर्मचारी योगदानात वाढ करण्यात येणार आहे. सध्या कर्मचाऱ्याचं वेतन जे आहे ते वेतन आधारित कर्मचारी योगदान कपातीस वाढीस परवानगी देण्यात आल्यानं सदर पेन्शन वाढ शक्य होणार आहे. कारण यापूर्वी कमाल कर्मचारी योगदानावर बंधन होतं, आता सदर बंधन हे कर्मचाऱ्यांच्या वेतनावर आधारित केल्यानं कर्मचाऱ्यांच्या योगदानात मोठी वाढ होण्यास सहाय्य होणार आहे. परिणामी निवृत्तीनंतर पेन्शनमध्ये वाढ होणार आहे. सदर सुधारित पेन्शन वाढीचा प्रस्ताव लवकरच निर्गमित होणार आहे, ज्यामुळे पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये 10,000 रुपयांची वाढ होणार आहे. त्यामुळे निश्चितच पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी, विशेषतः EPFO अंतर्गत येणाऱ्या कर्मचारी पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे, कारण त्यांच्या पेन्शनमध्ये आता तब्बल 10,000 रुपयांना वाढ होणार आहे. त्यामुळे निश्चितच पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी ही महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी होती. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये नक्की शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.